नमस्कार, मी कल्याणी जयवंत देवकाते. मी कृषी महाविद्यालय दोंडाईचा येथे शिकत असून मी आज शेती उपकरणांची देखभाल कशी करावी याबद्दल माहिती सांगणार आहे. कोणतेही यंत्र किंवा अवजार विकत घेतल्यानंतर अधिक काळ चालवण्यासाठी त्याची काळजी आवश्यक असते. देखभालीविना अवजारांची उपयुक्तता, कार्यक्षमता कमी होत जाते, कामही चांगले होत नाही. तसेच चालवण्यासाठी अधिक ऊर्जाही लागते. अवजारांची देखभाल आणि निगा कशी घ्यावी याची माहिती आपण घेणार आहोत. तर मग आपण उपकरणांची देखभाल कशी करावी याबद्दल माहिती बघणार आहोत. उपकरणांवरील धूळ, कचरा आणि इतर पदार्थांची सफाई करणे आवश्यक आहे. यांत्रिक भागांना तेल आणि ग्रीस लावून त्यांची चालना सुधारण्यास मदती मदतीला येते. कट आणि खराब झालेल्या भागांची दुरुस्ती करणे आवश्यक आहे, जेणेकरून उपकरणांची कार्यक्षमता टिकून राहील. उपकरणांची नियमित तपासणी करणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांच्या कार्यक्षमतेमध्ये कोणतेही समस्या आढळल्यास त्या लवकरात लवकर दुरुस्त केल्या जाऊ शकतील. उपकरणांची साठवणूक उंच जागेत करणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांना पाण्याचे नुकसान होणार नाही. उपकरणांची नियमित तपासणी करणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांच्या कार्यक्षमतेमध्ये कोणत्याही समस्या आढळल्यास त्या लवकरात लवकर दुरुस्त केल्या जातील. तसेच उपकरणांना पाण्यापासून दूर ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून त्यांना गंज लागणार नाही. तर मग आपण ट्रॅक्टरची देखभाल कशी करावी याबद्दल थोडीफार माहिती पाहणार आहोत. ट्रॅक्टरचे इंजिन आणि गिअरबॉक्समध्ये नियमित तेल बदलणे आवश्यक आहे. तसेच ट्रॅक्टरचे फिल्टर नियमितपणे साफ करावेत आणि आवश्यकतेनुसार बदलावेत. ट्रॅक्टरच्या टायरची नियमितपणे तपासणी करावी आणि त्यातील हवेचा दाब योग्य आहे का नाही याची पण तपासणी करावी. बॅटरी नियमितपणे तपासावी आणि आवश्यकतेनुसार पाणी भरावे. ट्रॅक्टरची नियमित क्लिनिंग करावी आणि धूळ आणि कचरा काढावा. ट्रॅक्टरची नियमित सर्व्हिसिंग करावी आणि आवश्यकतेनुसार रिपेअर करावे. काम झाल्यानंतर ट्रॅक्टर शेडमध्ये लावावा. धन्यवाद.